खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
घराची झडती प्रकरण वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे अयशस्वी प्रयत्न ठरला फोल. शेख सईद शेख कदीर व पदाधिकारी यांनी सहाय्यक वनसंरक्षक अकोला यांचेसोबत घराची झडती प्रकरणी चर्चा केली. चर्चेतून सकारात्मक प्रतिसाद. राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछड वर्ग संघटनेचे अकोला जिल्हा अध्यक्ष सुमंत रजाने यांच्यावर दबाव तंत्राचा वापर करून धमक्या देत त्यांच्या विरोधात वन विभागात कोणतीही वनगुन्ह्याची नोंद नसताना कटकारस्थान रचले असून सहाय्यक वनसंरक्षक यांचे वॉरंट आदेशाने यांच्या घराची झडती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेतली. त्यामुळे त्यांची व त्यांच्या कुटुंबाची समाजात नाहक बदनाम झाली असून सध्या त्यांचे कुटुंब घाबरलेले असून कुटुंबामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे त्यांचे कुटुंब तणावपूर्ण वातावरणात आले असल्याचे दिसून आले. त्यामुळे राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछड वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी दिनांक 7 जुलै 2025 रोजी अकोला वन विभागाचे सहाय्यक वन संरक्षक कुमारी नम्रता ताले यांचे कार्यालयात प्रत्यक्ष येऊन सोमंत वसंतराव राजाने यांच्या विरोधात वन विभागात कोणताही गुन्हा नसताना वन अधिकारी कर्मचारी यांनी वरिष्ठ अधिकारी सहाय्यक वनसंरक्षक यांची दिशाभूल करत खोटी माहिती देऊन सुमंत राजाने यांना खोट्या गुन्ह्यात अडकविण्याचा अयशस्वी प्रयत्न केल्याप्रकरणी चर्चा करून उपरोक्त प्रकरणाची तत्काळ चौकशी करून दोषीवर तत्काळ चौकशी करावी अशी मागणी केली. चर्चेदरम्यान सहाय्यक वनसंरक्षक अकोला यांनी सांगितले की मला आमच्या अधिकाऱ्यांनी गोपनीय माहिती देत सुमंत रजाने यांच्या घराची झडती घेण्याचे सांगितले वरून माझ्या अधिकार क्षेत्रात येत असल्याने मी माझ्या सहीने वॉरंट काढले असल्याचे सांगितले. तसेच प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्यात येईल असे आश्वासन देत सकारात्मक चर्चा करण्यात आली. त्यावेळी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछड वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद शेख कदीर, अकोला जिल्हा अध्यक्ष सोमंत रजाने, अकोट तालुका अध्यक्ष नासिरभाई, समाजवादीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, महिला मोर्चाचे सौ वर्षाताई साथरकर तसेच जामोद येथील शेख अस्लम शेख, सामाजिक कार्यकर्ते शेख अजहर यांची उपस्थिती होती.
मागे
Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
अकोट येथील सुमंत रजाने यांच्याबद्दल जे घराच्या झडतीकरिता आपण आपल्या स्तरावरून जे वॉरंट इश्यू करण्यात आलेला आहे, त्या संदर्भामध्ये आपण काय म्हणणार आहात?
त्या संदर्भाने असं सांगायचं आहे मला की मला एक गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. 1926वरून माझा नंबर घेण्यात आला होता. संबंधित व्यक्तीने मला व्हॉट्सअपद्वारे मेसेज केला की अशा अशा व्यक्तीच्या घरी वन्य प्राण्याचे अवशेष आहेत आणि गाडी नंबर सहित आणि वन्य प्राण्यासोबत त्यांनी मला काही फोटो पाठवले होते. तर मी माझ्या अधिकाराचा वापर करून संबंधित जे RFO आहे त्यांना माहिती पाठवली. त्यांना विचारलं याची शहानिशा करून योग्य ती कारवाई करावी. त्यांनी मला त्या संदर्भाने सर्च वॉरंट मागितला आणि वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972च्या अंतर्गत वन्य प्राण्यासंदर्भातील कोणतीही गोष्ट जर तुम्हाला झडती घ्यायची असेल तर ACFचा वॉरंट लागतो. त्या अधिकाराचा वापर करून मी सर्च वॉरंट इश्यू केलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
शेख सईद, अल्पसंख्याक पिछड़ा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, नई दिल्ली. आम्ही आज रोजी विषय घेऊन आलतो ACF मॅडमकडे, जे आमचे जिल्हा अध्यक्ष सुमन रजाने आहे, याच्यावर जे आरोप लावण्याचा प्रयत्न करत आहे काही लोक आणि यायले दबावमध्ये आणण्याचं काम करत आहे, परंतु जे एवढा मोठा गट रचायचं काम केलं यायना, ते गट त्याचा फेल झालेला आहे. दुसरी गोष्ट अशी की जे ACF मॅडमना शोकस नोटीस काढली यायले घरची तपासणी करायसाठी, ते तपासणी करत्यावेळी RFO Thorat साहेब तडी नाही होते, तसेच राऊत साहेब वनपाल तडी नाही होते, परंतु जे याचा बयान आहे ते बयान देऊ नये याच्यासाठी याले मारायचा प्रयत्न करून राहिले किंवा याले पैसे द्यायची लालूच करून राहिले. जर हे वन विभागाचे अधिकारी घाबरले असीन किंवा याले धाक आला असीन की आपला भ्रष्टाचार बाहेर नाही येईन, सुमनले आपण दाब्याचा प्रयत्न करू, परंतु सुमनच्या मागे अल्पसंख्याचे सर्व अधिकारी आहे व तसेच समाजवादीचे महिला सभा वर्षा तातरकर.